शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवे यांची पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चौदा एप्रिल रोजी नेतेपदी निवड केली आहे. यानंतर आज अंबादास दानवे शहरात आल्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
नाही, मला असं वाटतं एक शिवसेनेमध्ये शिवसेना नेते ही एक मोठी जबाबदारी असते. जबाबदारीबरोबर एक त्याचा एक मान प्रतिष्ठा हाही असतोच. कारण मनोहर जोशी सर, दत्ताजी साळवी, वामनराव महाडिक, मधुकरदादा सरपोतदार असे लोक बघितलेले आपण. मधुकरदादांनी तिथे संभाजीनगरात काम केलं आहे. दिवाकर रावते साहेब यांनी या संभाजीनगरात काम केलं आहे. आताच्या वेळेला सुभाष देसाई साहेब, संजय राऊत साहेब हे सुद्धा एक शिवसेना नेते म्हणून जबाबदारी पार पाडतात. खैरे साहेब आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं एक संघटनेमध्ये शिवसेनेमध्ये ही जबाबदारी फार थोड्या शिवसैनिकाला प्राप्त होते, ती मला प्राप्त झाली. निश्चित मी भाग्यवान आहे असं समजतो मी.
म्हणजे कुठेतरी एकनिष्ठतेचं फळ म्हणावं लागेल का?
हो, असं म्हणायला हरकत नाही, पण एकनिष्ठ अनेक लोक असतात ना, फळ थोड्याच लोकांना मिळतं, हे स्थिती आहे. परंतु संघटनेचं काम करत असताना एकनिष्ठतेबरोबर बाकीच्याही गोष्टी असतात. ठिकठिकाणी पोहोचणं असतं, अडले नडलेल्याच्या वेळेस पक्षाचं धावून जाणं असतं, अनेक गोष्टी ह्याच्यात असतात. मग ते आम्ही करत असतो.